नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव डी.ए, सुधारित पेन्शन, वाढीव HRA बाबत आत्ताची मोठी अपडेट पुढे आहे, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. तसेच आता पुढील महिन्यापासून वाढीव महागाई भत्ता व वाढीव घरभाडे भत्ता लागू केली जाण्याची मोठी अपडेट समोर येत आहे. नवीन पेन्शन योजना. केंद्र सरकारने लागू केलेली युनिफाईड पेन्शन योजनाबाबत केंद्र सरकारकडून निर्णय घेण्यात आला आहे. सदर योजना राज्य कर्मचाऱ्यांना जसेच्या तसे लागू करण्याबाबत मोठा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनापेक्षा अधिक लाभ मिळणार असल्याचा दावा सरकारकडून करण्यात आलेला आहे. वाढीव महागाई भत्ता. केंद्रीय कामगार विभागाकडून माहे जून पर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. तसेच दरवर्षी केंद्र सरकारकडून DA वाढीबाबतचा अधिकृत निर्णय माहे सप्टेंबर महिन्यात घेतला जातो. यामुळे माहे सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत वाढीव DAचा निर्णय घेण्यात येईल व पुढील महिन्यापासून प्रत्यक्ष लागू करण्यात येईल. म्हणजेच महागाई भत्त्याची दर 50%वरून 53%पर्यंत वाढणार आहे. वाढीव घरभाडे भत्ता म्हणजेच HRA. महागाई भत्ता 50%पेक्षा अधिक. सातव्या वेतन आयोगा नियमानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव दराने घरभाडे भत्ता लागू करण्यात येईल. म्हणजेच DA वाढीनंतर घरभाडे भत्त्यामध्ये आपोआप वाढ होणार आहे. सद्यस्थितीत सरकारी कर्मचाऱ्यांना वास्तव्याच्या ठिकाणानुसार 27%, 18%, 9% या प्रमाणात HRA मिळतो. आता माहे जुलै 2024 पासून DA वाढीच्या निर्णयानंतर अनुक्रमे 30%, 20%, 10% अशी घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.